तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता ही भाजी कशाची, ही भाजी कशाची ती तुम्ही कमेंट करून सांगा. कारण ही भाजी अशी, हिला पान आहे ती एक दोन तीन चार अशी फांद्या आहेत त्याला, फांद्याला तीन चार पान आहे ती. आणि मेन सांगतो तुम्हाला, ही मुद्दा आहे का, ह्या काय असा आहे तुरा आहे आणि तुऱ्याला एक काय आलंय म्हणते त्याला, त्या तुऱ्याला काय म्हणते ती, हे बघा
बी आले तर त्याचं
बी नाही तर बर हा फुलं आले, हे ह्याला गुलाबी फुलं आहे, वरी हिरवं आहे.
फुल बी.
मग हे असं का असतं सांगा मित्रांनो, हे कोणत्या प्रकारचं, ह्याला काय म्हणते, त्याचं नाव काय आहे काय नाही कमेंटमध्ये सांगा. तुमच्या इकडं काय म्हणते ती, आमच्या इकडे ह्याला काय म्हणते ती अर्पिता, ह्याला कुंजराची भाजी.
कुंजराची भाजी
तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, हा तर बघू शकता मित्रांनो तुम्ही कुंजराची भाजी, कुंजराची भाजी अशी पानं तोडायची एक एक, आणि आपण मेथीची भाजी कशी करतो त्या प्रकारे भाजी करायची आणि खाऊ पण शकता तुम्ही ही भाजी, म्हणजे खाण्यासाठीच बनवायची आपल्याला, दुसरं काय नाही, तेवढंच सांगायचं होतं तुम्हाला.
म्हणजेच कुंजीर. धुवायची नुसता लसूण मीठ,
हा झणझणीत फोडणी बिडणी टाकायची मस्तपैकी, त्याला कडकड चर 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 फोडणीचा आवाज आला पाहिजे असा.
तसं काय नसतं. चर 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 ते का तूप काढावाचा आहे कडकड आवाज याला.
मग मग कसा आला पाहिजे?
आवाज म्हणजे कसं, नुसता ताट झाकून ठेवा, दोन मिनिटात वापरती भाजी, लगेच खायला सुरू.
हं.
घंटो को काम मिनटो में.
सही बात है अर्पिता, आप भी मेरे साथ रहकर हिंदी सीख रही हो.